नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं पवार ड्रॅगन फ्रूट फार्ममध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपला या टॉपिकवरती चर्चा करायची की जे नवीन जे शेतकरी ड्रॅगन फ्रूटचा बाग लावत आहे तर त्यांनी कोणत्या अंतरावरती बाग लावायचा आणि तो बाग आज जानेवारी महिना चालू आहे. जानेवारी महिन्याची आज 26 तारीख आहे. अजून फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे या महिन्यात जी लोकं लागण करणार आहे त्यांनी कोणत्या कोणत्या काळजी घ्यायच्या याच्यावरती आपल्याला आज चर्चा करायची आहे. तर पहिला मुद्दा असा की ड्रॅगन फ्रूट लावताना अंतर काय घ्यायचं. आता ड्रॅगन फ्रूटचं जे स्टँडर्ड अंतर आहे, जे सर्वसाधारण बरेचसे लोक घेतात, 10 बाय 6वरती लोक ड्रॅगन फ्रूट लावतात, काही 11 बाय 7वरती लावतात, काही 12 बाय 8वरती लावतात. तर हे जे अंतर आहे हे पूर्णतः शेतकऱ्यावरती डिपेंड आहे. प्रत्येक शेतकऱ्याचं एकच माप नाही राहू शकत. आता थोडक्यात आपला जो बाग आहे, आपला 3 एकराचा प्लॉट आहे, तर आपलं जो उभा अंतर आहे तो 600 फुटाचा अंतर आहे. तर आपल्याला जे नियोजन करायचं आहे ते डायरेक्ट 600 फूट आपल्याला इकडे घराकडे माल बाहेर काढायचा आहे. तर आपण हा जो अंतर आहे उभा दोन्ही गल्ल्यांमधला जो अंतर आहे तो आपण 12 फूट ठेवला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये 2-3 वर्षानंतर जेव्हा आपला माल निघेल तेव्हा तो माल आपल्याला बाहेर काढण्यासाठी योग्य राहील. नाहीतर तुम्ही 600 फूट कॅरेट अंगावरती घेऊन तर बाहेर नाही काढू शकत, तुम्हाला ट्रॅक्टरच्या साहाय्याने ते अंतर ते बाहेर काढावं लागणार आहे. तर त्यासाठी तुम्ही 12 फूट अंतर ठेवा. जर तुमचा डिस्टन्स कमी असेल, जर तुमचं 200 फूट असेल, 300 फूट असेल, तर तुम्ही ते कॅरेटच्या साहाय्याने म्हणा किंवा बकेटच्या साहाय्याने तो माल तुम्ही बाहेर काढू शकता. तर त्यावेळेस तुम्ही अंतर 10 फूट ठेवू शकता, कारण की तुम्ही ते मॅन्युअली करू शकता काम. तर तो अंतर तुमच्यावरती डिपेंड आहे. आणि आणखीन एक दुसरी गोष्ट, आता हा अंतर झाला तुमचा वैयक्तिक, हा जो दोन्ही गल्ल्यातला अंतर आहे हा तर तुम्हाला ठरवायचा आहे की किती, तर तुमच्या अनुसार राहील. तुम्हाला माल बाहेर काढायचा, तुम्हाला खतं टाकायची, तुम्हाला स्प्रे करायचं राहील, त्याला बरेच तण व्यवस्थापन करण्याचं राहील. तर ह्या गोष्टीसाठी हा अंतर तुम्ही ठरवायचा आहे, हा मी नाही सांगू शकत. दुसरा एक अंतर आहे की दोन्ही पोलमधला अंतर, गल्लीचा तर ठीक आहे झाला, दोन्ही पोलमधला हा तुम्ही ना एक तर 6 फूट ठेवा. जर तुमच्याकडे तुम्ही कमी क्षेत्रात काम करत असले, तुम्हाला जर ॲव्हरेज जास्त काढायचं असलं तर तुम्ही तो 6 फूट ठेवा, कारण की मग जेणेकरून तुम्ही 6 फूट ठेवल्यामुळे तुमची पोलांची संख्या वाढेल, म्हणजे तुमचं उत्पन्न वाढेल, तुमचं टनेज वाढेल. आणि जर तुम्हाला असं वाटत असलं की नाही बुवा आपण म्हणजे तो डेव्हलप पण खूप होतो ना, 4 वर्षानंतर खूप डेव्हलप होतो तो, नंतर तुम्हाला माल वगैरे तोडायला तकलीफ होते. आता बघा आपला 16 महिन्याचाच बाग आहे, तर तो आताच एकामेकांमध्ये मिक्स झालेला आहे. आता हा पुढच्या वर्षी म्हणजे जून जुलैमध्ये तर हा आणखीन डेव्हलप होईल, तर मला मधला माल तोडता येणार नाही. आपला 7 फूट अंतर आहे. काही शेतकऱ्यांचं असं मत येतं की तुम्ही 8 फूट ठेवा, तुम्ही म्हणजे असं शॉर्ट टर्म विचार नका करू, तुम्ही लॉंग टर्म विचार करा की नंतर तुम्हाला माल तोडता आला पाहिजे, नंतर तुम्हाला त्याचं मेंटेनन्स करता आला पाहिजे, कटिंग करता आली पाहिजे. तर तो तुम्ही अंतर 8 फूट ठेवा. पण आपल्याला पोलांची संख्या वाढवायची होती, त्याच्यामुळं आपण हा अंतर 7 फूट ठेवला. आणि तो योग्यच आहे असं मला वाटतं. तर एक स्टँडर्ड जो शेतकरी ज्याला एखादा एकर क्षेत्र लावायचं आहे तर त्या शेतकऱ्यांनी 11 बाय 7वरती लावा असं मला वाटतं. म्हणजे जेणेकरून पोलांची संख्या पण जास्त म्हणजे राहील त्याच्यामध्ये. आणि बाकीचं जे मेंटेनन्स आहे, तुम्हाला ट्रॅक्टर, छोटा ट्रॅक्टर असेल तर तो चालवायचा वगैरे, तर तो पण योग्य राहील तुम्हाला. आणि एक दुसरा एक मुद्दा, आता महिना चालू आहे जानेवारीचा एंड. आता शेतकऱ्यांची लागणी म्हणजे काही शेतकऱ्यांचं चालू आहे की बुवा आम्ही ड्रॅगन लावतोय बुवा ह्या महिन्यामध्ये, त्यांचे क्षेत्र मोकळे झाले, त्यांचे मका निघले, त्यांचे लाल कांदे निघले आणि त्या लोकांना आता ते लावायचं आहे, त्यांनी पोल वगैरे आणून उभे केलेले आहेत. आता त्यात काळजी घ्यायची त्या कोणत्या, एकतर सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही आता फेब्रुवारी महिन्यात लावताय ना, तर कटिंग नका आणू कोणत्या शेतकऱ्याकडून. तुम्हाला जर रेडी टू यूज रोप भेटलं, डायरेक्ट सॅपलिन भेटली, त्याला मुळी वगैरे फुटलेली, तर ती लावा. तुम्ही असं जर एखाद्या, आता कसं आहे शेतकऱ्यांचं चालू आहे कटिंग करून आणायचं आणि खोसून द्यायचं, ते कधी होतं, ते तुमचं नोव्हेंबर महिन्यात होईल, ऑक्टोबर महिन्यात होईल, कारण की तेव्हा थोडं वातावरण थंड असतं. तुमचं जून जुलै ऑगस्ट महिन्यात होऊ शकतं ते, जेणेकरून तुम्हाला तेव्हा काय असतं, तेव्हा पाऊस पडतो तर तेव्हा ते फुटतं. पण आता कोणता महिना चालू आहे, आता चालू आहे जानेवारी महिना. तुमची लागण अजून कधी महिन्याने होती का 2 महिन्याने होती, फेब्रुवारीत होती का मार्चमध्ये होती. आता तुम्ही एखाद्या शेतकऱ्याकडून कटिंग करून आणली, 2-3 दिवस ती तुमच्या शेतात वाळवली आणि नंतर तुम्ही ती लावली तर ती फुटणार नाही लगेच. तुमचं त्याच्यामध्ये खूप मोठा लॉस होईल. ठीक आहे, तुम्हाला स्वस्त मिळेल ती कटिंग जर आणली तर स्वस्त मिळेल, इथपर्यंत बरोबर आहे. रोप थोडंसं 4-5 रुपयांनी 7-8 रुपयांनी महाग मिळेल, पण ते रोपच आणा, कारण की तुम्हाला लावायचं असलं तर. आणि आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, एक तर कटिंग लावायची नाही, रोप लावायची. आणि दुसरी गोष्ट की त्याला आता शेणखत टाकू नका, त्या बेडमध्ये शेणखत टाकू नका, कारण की ही चुकी मी करून झालेली आहे, एकदा शेणखत टाकून झालेली आहे. असं उन्हाळ्याच्या भरी मी शेणखत टाकलं. ते शेणखत का नाही टाकायचं हा मुद्दा पहिले समजून घ्या. या बघा, आता तुम्ही त्याला शेणखत टाकलं, राईट. आणि आता असं असतं की उन्हाळ्यामध्ये त्या ड्रॅगनला काय फारसं पाणी द्यावं लागत नाही. तुम्ही नवीन लावलं तर तुम्ही द्याल त्याला पाणी, पण तरी तुम्ही किती काही पाणी दिलं तर ते शेणखताला खूप पाणी लागतं. तर ते शेणखताचं काय होतं की उन्हीचा अटॅक होतो, हुमणी म्हणतो आपण त्याला, काही ठिकाणी उन्ही म्हणतात. ते उन्ही काय करते, ते मुळी लटकली का, ती मुळी लटकता लटकता तिची मुळी कट करून टाकते ड्रॅगनची. आणि ते तुमचं जर लटकलेलं, आता माझे तर असे एवढे असे एवढे वाढलेले रोपं वाळून गेले त्या उन्हीमुळे. उन्ही काऊन लागली? शेणखत टाकल्यामुळं. म्हणजे शेणखत मी इकून एक पाटी इकून एक पाटी असं शेणखत पांगून टाकलेलं होतं, काय फारसं शेणखत नव्हतं टाकलेलं मी, पण तरी ते उन्ही लागल्यामुळं माझं जवळजवळ 20 ते 30% रोपं मेले. तेव्हा मला काय करावं लागलं की परत कटिंग केलं, परत लावलं, परत ते बांधायचं काम, म्हणजे माझा बाग रिवर्स झाला त्या कारणामुळं. शेणखत टाकू नका असं नाही म्हणायचं, टाका, पण त्याला वेळ आहे. तुम्ही टाका जून महिन्यामध्ये किंवा 20 मे नंतर. 20 मे नंतर वातावरणामध्ये बदल होता, वातावरण थंडावा थंडावा वाढतो वातावरणामध्ये. त्याच्यानंतर 7 जूनच्या दरम्यान पाऊस येत असतो, तर त्या दरम्यान तुम्ही खड्डं करून त्याला आळं करून शेणखत, तुमचा बेसल डोस काय असेल तो, आणि नंतर त्याला भरपूर पाणी द्या, जेणेकरून सनबर्निंग तेव्हा होत नाही. तुमची एप्रिल आणि मे महिन्यात खूप सनबर्निंग होते, तर तेव्हा ते शेणखत टाकायचं नसतं.
आणि तुम्ही पाणी कमी देता, ते शॉकमध्ये जात झाड. त्याला तुम्ही पाणी देत नाही, तुम्ही त्याला काही लोक जानेवारी महिन्यातही त्याला केमिकलचे डोसेस भरतात, शॉकमध्ये जात ते झाड, त्याला उचलताच येत नाही, कारण की त्याची मुळी ॲक्टिव्ह नसते, मुळी जळती. तुम्ही पाणी नाही दिलं म्हणजे त्याची वरची मुळी हळूहळू जळून जाणार. तर टाका जून महिन्यामध्ये. या 2-3 गोष्टींची काळजी घ्या, ड्रॅगन फ्रूट व्यवस्थित येईल. आणि अधिक माहितीसाठी आपल्या पवार ड्रॅगन फ्रूट फार्मला फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, thank you.